आज पहिल्यांदाच ओपन शोला माझी आई अं, म्हणजे आई आज बारीला आली आहे. अर्थात तिनं सांगितलं की ना तू बाबा, मला बाबा म्हणते, बाबा तू बाऱ्या कर, पण समोर आपल्या ज्या महिला असतात त्या आपली लेक असते, आपली आई असते, ती बहीण असते, तिला वाईट वाटेल ना असं काही गाऊ नकोस. आणि आपण वाईट कधी गायलंच नाही. एखादा शाहीर गेला की आपण थोडं सांगतो. आणि ती आई माझी आणली आहे, तिला लांजा पालथा घातलाय, कुरडूची भाजी तिनं विकले, एक एक लिटर दूध विकले आणि आम्हाला जगवलंय. आणि ते आज माझा कार्यक्रम बघायला केदारलिंगाच्या प्रांगणामध्ये आहे. हा गण तुम्हा सर्व आईंच्या चरणाशी मी सादर करतोय. विचार हा किती आहे इथं काही नाही बरं, विचार हा किती आहे इथं काही नाही बरं, अगं देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्ष सारखं मातर सजू दे घर, सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू गाय गणपतीला, तुझ्या ग गौराईला.